नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 10 जुलैला आलेले आहे गुरुपौर्णिमा आणि या निमित्ताने आपण अनेक सेवा करत असतो आणि बऱ्याच जणांनी सेवा या सुरू केल्या देखील असतील. तसेच ज्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त कोणतीच सेवा करणं शक्य नाही, घरामध्ये लहान मुलं आहे किंवा तुम्ही जॉब करता, तुमचा व्यवसाय आहे आणि यामुळे तुम्हाला व्रत वैकल्य किंवा सेवा करणं शक्य होत नाही, तर त्यांनी अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये वाचून होणारे हे 2 अध्याय नित्यनियमाने वाचायला सुरुवात करा. दत्त महाराज तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं रक्षण करतील. कोणतेही संकट तुमच्या कुटुंबावर आलं असेल किंवा दुःख असेल तर त्यातून तुम्हाला बाहेर काढतील, त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग मिळेल. तर ते कोणते 2 अध्याय पठण करायचे आहे आणि कशा प्रकारे करायचे आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, हे 2 अध्याय पठण केल्याने काय होतं तर बघा, पहिला अध्याय पठण केल्याने तुमच्या जीवनातील संकटांचा नाश होतो आणि सद्गुरूंच्या कृपेने मनशांती, समाधान प्राप्त होते आणि भक्ती व आध्यात्मिक प्रगती होते. त्यानंतर दुसरा अध्याय वाचल्याने दरिद्रता आयुष्यातून ही दूर होते आणि सर्व प्रकारचे आर्थिक संकट हे टळतात. तुमच्यावर कर्ज आहे तर ते हळूहळू कमी होईल. तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळेल आणि तुमचे कर्जही फिटेल, त्यातून मार्ग मिळेल. त्यासोबतच नोकरी न लागणे किंवा प्रगती न होणे, तुमचा कोणताही छोटा मोठा व्यवसाय असेल तर त्यामध्ये प्रगती होत नाही किंवा मुलांची पतीची प्रगती होत नाही, अलक्ष्मीची कृपा झालेली आहे, दुर्भाग्य पाठी लागलेलं आहे, तर ते दूर होण्यासाठी हे 2 अध्याय तुम्हाला पठण करायचे आहे. ही सेवा कोण करू शकतं तर ही सेवा अगदी कोणीही करू शकतं. स्त्री, पुरुष, महिला, मुलं, मुली अगदी कोणीही ही सेवा करू शकतं. ज्यांची इच्छा ही सेवा करण्याची आहे तर ते देखील ही सेवा करू शकतं. ही सेवा तुम्ही प्रवासामध्ये देखील करू शकता, तुमच्या जॉबच्या ठिकाणी देखील करू शकता, तुमच्या वेळेनुसार वेळ काढून ही सेवा करू शकता. आणि घरात असाल तर देवघरासमोर आपल्याला बसायला आसन घेऊन आणि देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करून त्यानंतर तुम्हाला हे 2 अध्याय पठण करायचं आहे. फक्त ज्या ठिकाणी तुम्ही झोपता त्या ठिकाणी पठण करू नये, ती जागा सोडून इतर कुठेही तुम्ही पठण करू शकता. तर यासाठी कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. फक्त दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही ही सेवा करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्ही ही सेवा करू नका. तर पहिला अध्याय आहे तो आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढेल आणि प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवेल आणि तो अध्याय म्हणजेच गुरुचरित्राचा 14वा अध्याय. तर या अध्यायाचे पठण करावे.
हे पठण करत असताना एकच वेळ ठेवा. ज्यांना संकल्पयुक्त करायचं आहे तर त्यांनी एकच वेळ ठेवा आणि रोज नित्यनियमाने पठण करा. बघा, कोणतीही सेवा आपण ज्या वेळेस करतो त्याचे नियम जर आपण पाळले तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला हे नक्कीच मिळत असते. आणि त्यामुळे अगदी काही छोटे आणि साधे नियम आहे तर त्याचे पालन तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. तर हे पठण करत असताना मध्ये गॅप पडू देऊ नका. एक दिवस ठीक आहे, पण जास्त दिवस त्यामध्ये गॅप पडू देऊ नका. तसेच ही सेवा करत असताना मांसाहार आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. मांसाहार आणि मद्यपान वर्ज्य करायचं आहे. त्यानंतर दुसरा अध्याय आहे तर तो आहे 18वा अध्याय. तर तो लक्ष्मी प्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अतिशय प्रभावी असा हा 18वा अध्याय आहे. तर पैशासंबंधित ज्या काही समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी 18वा अध्यायाचे पठण करायचे आहे. तर हे दोन्हीही अध्याय तुम्ही एकाच वेळी पठण करू शकता. अगदी छोटे छोटे अध्याय आहेत तर तुम्ही एकाच वेळी या दोन्ही अध्यायाचे पठण करू शकता. तर आजपासूनच तुम्ही या दोन्हीही अध्यायांना पठण करायला सुरुवात करा. 10 जुलैपर्यंत तुम्ही या अध्यायाचे पठण करू शकता. अतिशय प्रभावी असे हे दोन्ही अध्याय आहेत. तर तुमच्या आयुष्यामध्ये असलेले संकट, दुःख आणि त्यासोबतच तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळण्यासाठी आणि त्यासोबतच लक्ष्मी प्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अतिशय प्रभावी असे हे दोन्हीही अध्याय आहेत. तर अगदी कमी वेळामध्ये पठण करून होतील तुमचे. तर अवश्य आवर्जून तुम्ही या दोन अध्यायाचे पठण आजपासूनच गुरुपौर्णिमेपर्यंत पठण करायला सुरुवात करा. नक्कीच तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.